पत्रकार दिनाचे औचित्य साधत जळगाव जामोद तालुक्यातील पत्रकार बांधवांचा वीस जानेवारी रोजी जळगाव जामोद तालुक्यातील तिवडी येथील डॉक्टर नानाभाऊ घाईट यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर सर्व पत्रकार बांधवांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर नानाभाऊ अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व असून त्यांनी बरीच वर्षे गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे. डॉक्टरांसोबतच पत्रकाराचे सुद्धा समाजसेवेमध्ये मोलाचे योगदान असल्याचे प्रतिपादन या प्रसंगी त्यांनी बोलताना व्यक्त केले. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. समाजातील प्रतिबिंब लेखणीच्या पत्रकार सातत्याने मांडत असतो. त्यासाठी त्यांचाही कुठेतरी सत्कार केला पाहिजे. या भावनेतून डॉक्टर नानाभाऊ यांनी इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियात काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतलाय. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगळे, MCN news मराठीचे संपादक राजीव वाढे, साप्ताहिक उन्नतीचे मुख्य संपादक शमीम देशमुख यांच्यासह तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सागर झनके यांनी केले. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
आपल्याला माहित असेल की आज आपण पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार आणि स्नेह भोजनाचा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
बरं.
खरं तर आपल्याला माहित असेल की आपण पत्रकार बांधव रात्रंदिवस बातम्यांच्या शोधात पायपीट करत असतो आणि बातम्या गोळा करत असतो आणि या समाजातील जे जिवंत वास्तव आहे, जे सत्यता आहे, ते प्रशासनापर्यंत आणि इथल्या लोकप्रतिनिधीपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करत असतो.
हो हो सांगितलं, सोबतच आहे माझ्या, जरासं कार्यक्रमात आहो आम्ही एका. हं. हो हो. हो हो. हो हो ठीक आहे. हो.
खरं तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जरी असला
की सर्वात मोठी रिस्क असते, कारण आपण कुठल्याही प्रकारच्या बातम्या देतो अहोरात्र. जशी डॉक्टर लोकांची चोवीस तास सेवा असते तशीच आपली चोवीस तास सेवा असते. अतिवृष्टी असो, कुठलं नैसर्गिक आपत्ती आल्या तर सर्वात पहिले कोण धावून येतो? तो पत्रकार धावून येतो, बरोबर? आणि त्यामुळे आपली पत्रकारिता ही देशाचा चौथा आधारस्तंभ आहे. आणि पत्रकारिता आपण ज्या पद्धतीनं
सर फोटोही काढतो, फोटो यावर.
लिहितो त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी आपण जे आत्मसात करतो, लिहितो, त्यामुळे इम्पॅक्ट पडते आणि त्या त्याच दृष्टिकोनातून तात्काळ त्याच्यावर कुठल्याही गोष्टीवर कारवाई होते. आपण बातमी दाखवली की तात्काळ कुठलंही प्रशासन जागी होते. त्यामुळे लोकांना, जनसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही खूप महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून पत्रकारिता ही आपल्या, तसं तर आपल्या जळगाव जामोदमधले गुलाबराव हे आमचे परम मित्र आहेत, जुने मित्र आहेत आणि आपल्या सगळ्या ग्रुपची भेट झाली हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि असाच दरवर्षी सागर भाऊ आम्हाला बोलावून असाच दरवर्षी कार्यक्रम होत राहो.
बस एवढं.
हा.
अननोन आहे किंवा मी
नाही होता परी आहे काहीतरी.
जन्म हां, तर आता या प्रकारचं आता मागील जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून पत्रकार दिन का असतो त्या अगोदर लोकांना माहितीच नव्हतं, परंतु दहा पंधरा वर्षापासून काही राजकीय लोक किंवा अधिकारी यांना थोडंसं या गोष्टी जाणीव झाली की पत्रकार दिन असतो, पत्रकाराचा सन्मान करायला पाहिजे. तर नंतर किंवा आपल्याकडे राजकीय अजेंडा ठेवून ते विधानसभा, लोकसभा या माध्यमातून बरेच राजकीय लोक या प्रकारचं ते औचित्य साधून पत्रकार दिन साजरा करतात की येणाऱ्या काळात लोकसभा विधानसभेत हे पत्रकार आपल्यासाठी पॉझिटिव्ह राहतील वगैरे, त्यासाठी काहीतरी या प्रकारचे इव्हेंट्स करतात. परंतु आपण पाहिलं की ज्या लोकांचा काही राजकीय काही असं सांगड नाही, काही नाही किंवा त्यांना कोणत्या गोष्टीचा फायदा नाही. आता आपण पाहिलं की एक अशोक देशपांडे म्हणून एक व्यक्ती आहे की तो कोणत्या राजकीय राजकारणात नाही किंवा अधिकारी नाही किंवा त्याचं काही जुगाड नाही, कुठे अडचण येणार नाही, तरी अशा प्रकारचे व्यक्ती आता पत्रकाराचा सन्मान करण्यासाठी एक पुढाकार घेत आहे.
हा फादर. नाही ना, पण साहेबाला फोन स्विच ऑफ आहे आता म्हणून बोलायला डिस्चार्ज झाला असेल. आपण अं, पैसे देऊन टाकले ते लोनचे दिले का?
आणि नंतर आपण एक पाहिलं की ते लक्षवेध संघटनेचे जे आहे पाऊल झगडे मॅडम, त्यांनी आपल्याला दोन तीन दिवस अगोदर अशा प्रकारचा कार्यक्रम घेतला की आज आपले स्थानिक आमदार किंवा इथले जे मोठे मोठे नेते आहे हे खासदार आमदारचे स्वप्न पाहतात, ते पण कार्यक्रम घेण्यास मागे पुढे करतात, परंतु समाजाला काही लोक आजही पुढाकार घेत आहे.
दोन हॅलो, चावी तरी वर असता आपल्या त्या मीटरच्या वर शुभम भाऊ ते माशावाला असेल.
खरंच पत्रकाराचा सन्मान व्हावा, हा त्यांना बी काहीतरी आपल्याकडून काहीतरी एक सन्मान केलं की त्यांना आज हे जो एक पायंडा निर्माण होत आहे खरं कौतुकास्पद आहे. आताच सकाळी मला जो कॉल आला की आपले तिवडीचे डॉक्टर साहेब
हा, नाना डॉक्टर गाईड.
नाना साहेब यांनी घाईट यांनी या प्रकारे पत्रकाराचा सन्मान व्हावा यावा हे पत्रकार त्यांना भेटले आणि त्यांनी एक मन खरं सांगितलं की किती पत्रकार आहेत तरी मी त्याचा सन्मान करायला तयार आहे. तर खरंच समाजात अशा प्रकारचे हा अशा प्रकारे हे व्यक्ती आज समोर येत आहे की यांना पत्रकार का असतो, की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, तो काही करू शकतो, या लोकांना कोणत्या प्रकारचं आपल्या पत्रकारापासून फायदा नाही आहे किंवा राजकीय काही त्यांचं जीवन नाही आहे किंवा भविष्यात आपल्यापासून त्यांना काही फायदा नाही, तरी पण आज ते पत्रकारासाठी सन्मान करतात.
पत्रकार कोणीच नाही भेटलं पाहिजे यायला स्वतःच्या मनाने.
तर खरंच अशा लोकांचा मी मनापासून सर्व आपल्या पत्रकार मंडळीकडून खरंच त्यांचा मी आभार मानतो. आणि असेच समाजात यांच्यापासून अजून काही लोक स्पीड होतील आणि भविष्यात पत्रकाराचा एक, एक चांगला दर्जा निर्माण होईल. तर खरंच आज डॉक्टर साहेबांचे मी मनापासून सर्वांतर्फे धन्यवाद, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.